मित्रांनो नमस्कार. सततच्या रिमझिम रिमझिम पावसामुळे आपलं पीक लाल पडून त्याची वाढ हे खुंटणार, यामध्ये कपाशी असो सोयाबीन असो, तर यासाठी नेमकं आपण काय उपाययोजना करायला पाहिजे, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये ही समस्या आता भरपूर ठिकाणी तुम्हाला उद्भवलेली ही दिसून येईल. तर आता नेमकं हे होतं कशामुळे, तर आपण जी खत टाकतो तर ही खत आपल्या कपाशीला भेटण्यासाठी जवळपास 25 ते 40 दिवसाचा हा कालावधी लागत असतो युरिया सोडून, कारण युरिया फक्त 3 ते 4 दिवसामध्ये पिकाला लागू होतो. बाकी खत हे 25 ते 30 दिवस, पोटॅश 40 दिवसानंतर हे लागू होतं. मग आता आपल्या पिकाला नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य फवारणीमधून जर द्यायचं असेल, कारण जमिनीमधलं उचलण्यासाठी त्याला वेळ लागणार, तर फवारणीमधून देण्यासाठी तुम्हाला 19 19 19 100 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. सोबत एक चांगल्या प्रकारचं टॉनिक जर वापरलं, जसं की ऑक्सिजन आहे, इसाबियन आहे, ॲम्बिशन आहे, त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये बायोटा एक्स वापरू शकता. हे जर टॉनिक याच्यामध्ये मिक्स करून जर तुम्ही वापरलं तर जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे आता येणाऱ्या <clears throat> pause याची फवारणी केल्यामुळे आपल्या पिकाला अन्नद्रव्याचा एकंदरीत पुरवठा होऊन आपली पीक पिवळं पडणार नाहीत, लाल पडणार नाहीत आणि त्यांची जोमाने वाढ होण्यासाठी तिथे मदत होईल. त्याचप्रमाणे ड्रेंचिंग जर तुम्हाला करायची असेल तर याच्यामध्ये अमृत प्लस ड्रेंचिंग किट एका एकरासाठी म्हणजे 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्ही जर ड्रेंचिंग केली तर सरळ मुळापाशी अन्नद्रव्याचा पुरवठा झाल्यामुळे खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे कपाशी लाल पिवळी पडणे ही समस्या तुम्हाला उद्भवणार नाही. अमृत प्लस ड्रेंचिंग किटमध्ये तुम्ही 3 19 19चा जर उपयोग केला म्हणजे 3 किलो 19 19 19 जर त्याच्यामध्ये उपयोग केला तरी तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हा मिळेल आणि तुमची कपाशी लाल पिवळी ही पडणार नाही. तुम्हाला माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.